नमस्कार, मी प्रमिला. तर व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की आज सकाळी मी व्हॉट्सअप बघत होते आणि व्हॉट्सअप बघता बघता मला एक फोटो दिसला. तो आमच्या एक नातेवाईकांनीच पाठवलेला होता. असे नातेवाईक ज्यांना इतर वेळेला आमची आठवण येत नाही. तर एक फोटो होता, देवीचा होता आणि त्याच्यावर लिहिलेलं होतं, हा फोटो अकरा जणांना पाठवा, तुम्हाला काहीतरी गोड बातमी भेटेल. ठीक आहे. तो फोटो पाठवला आणि अकरा जणांना पाठवला तर गोड बातमी कशी भेटेल? आणि ते तर सोडा, अजून खालच्या लाईनमध्ये लिहिलेलं होतं, जर तुम्ही एवढ्या एवढ्या तासाच्या आत हा फोटो अकरा जणांना शेअर केला नाही तर तुमचं असं असं अमुक ढमुक ढमुक होईल, थोडक्यात वाटोळं होईल. तर मला एक प्रश्न पडला, हे लोक जे आपले नातेवाईक असतात त्यांना इतर वेळेला तर आपली आठवण होत नाही, असे काही फोटो असले का पहिली आपली आठवण का होती? का बरं तो फोटो आम्ही बघावा, आम्ही कोणाला पाठवत नाही म्हणून तुम्हाला असं वाटतं का तो फोटो आमच्यापर्यंत आला आणि आम्ही तो नाही पाठवला तर आमचं वाटोळं होईल म्हणून? हां, इतर वेळेला काही मेसेज नाही, काही नाही आणि तसले फोटो पाठवता. ठीक आहे, देवाचे पाठवता तुम्ही, देवाला मानते मी, मी भगवद्गीता वाचलेली आहे, पण भगवद्गीतेमध्ये पण असं कुठंच मेन्शन नव्हतं की फोटो पाठवल्याने माणूस सुखी होतं. एवढंच माणूस सुखी झालं असतं तर माणसं कामालाच कशाला गेली असते आणि कष्ट करून जर शरीर कशाला झिजवलं असतं? फोटो पाठवत बसले असते ना व्हॉट्सअपवर. काय राव तुमची मेंटॅलिटी. हे असल्याच वागण्यामुळे ना लोक तुम्हाला अंधविश्वासी, अंधभक्त म्हणतात. नॉलेज घ्यावं जरासं आणि मग काही करावं. काय त्या फोटो बिटोच्या नांदी लागू नका. वाटोळ व्हायचंच राहिलं तर तुम्ही किती पाळण्यामध्ये जरी बसून राहिले ना तरी तो पाळणा तुटून पडेल. आणि जर सुख जर यायचं राहिलं ना, डोंगराच्या टोकावर जरी उभे राहिले ना तरी देव तिथून तुम्हाला सुख देईल. तर बिगर कामाचे हे फालतू गोष्टी ना मला नका पाठवत जाऊ प्लीज, पाया पडते तुमच्या. हां, फक्त देवाचा फोटो पाठवला, खूप खूप मनापासून आभार तुमचे, पण हे असलं फालतू काही त्याच्यावर लिहिलेलं नसावं प्लीज, विनंती करते मी. मला लय राग आला, हसावा का रडावा असं होतं यार. कारण की मला कोणाचं वाटोळं व्हावं असं वाटत नाही, म्हणून मी तो पीक मला खूप सारे पाठवतात नातेवाईक आहे, खूप सारे नातेवाईक पाठवतात, पण ते तसले पीक काही मी पुढं पाठवत नाही. तर तू प्लीज तुम्ही मला पाठवू नये. अंधविश्वासी कुठले बिंडोक माणूस. देवावर एवढा विश्वास आहे तर जरा विश्वास दाखवायचा. हां, देव बिगर कामचं तर फोटो पाठवला नाही म्हणून देव नाराज होणार आहे का? बिंडोक कुठले, मूर्खासारखं वागायचं नाही तर.
Bye bye. बरं जाऊ द्या, तर बाकीच्यांना जाऊ द्या. आपली यूट्यूब फॅमिली प्लीज मला सबस्क्राईब करा. मला माहिती आहे ज्यांनी फोटो पाठवला आहे तो पण हा व्हिडिओ बघणार आहे, तर बाबा नको पाठवत जाऊ, कशाला पाठवतो, नाही होत काही.